मित्रांनो नमस्कार. आपण आज अ, अशा ठिकाणी आलो आहोत, तुम्हाला एक नवीन माहिती देणार आहे. आपल्या देश का ड्रायव्हर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील एक म- मुर्डेश्वर इथे आलो आहोत आणि आपण जे महंत आहेत त्यांच्याशी बोलूया.
ओंकारगिरी ओंकारगिरी ओम
ओंकारगिरी म- महाराज आहेत, महंत आहेत, त्यांच्याशी बोलूया. आपण मंदिराची माहिती घेऊया. बाबाजी नमस्कार.
नमस्कार.
मी प्रवीण वाघ आपल्याला एक विचारू शकतो की हे जे मुर्डेश्वर मंदिर आहे याची आख्यायिका काय आहे रामायणामध्ये किंवा पुराणामध्ये?
हा, ह्याची आख्यायिका अशा प्रकारची आहे की पूर्वी प्रभू रामचंद्र हे वनवासात जात असताना या ठिकाणी आले आणि शंकर भगवंताची पूजा करावी या दृष्टिकोनातून वालुकामय असं लिंग स्थापन केलं आणि त्यांनी पूजा केली. याच्या अगोदर त्यांनी पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी अशाच प्रकारचं लिंग स्थापन केलं, तिथे हरिहरेश्वर झालं. आणि ज्यावेळेस त्यांना पाहिलं की बा हरिहरेश्वर कुठे आहे म्हणून मुरडून पाहिलं, म्हणून याचं नाव मुर्डेश्वर असं पडलं.
म्हणजे तुम्हाला सांगायचं असं आहे की भगवान प्रभू रामचंद्र इथे आले आणि त्यांना अं, हरिहरेश्वर पाहायचं, म, हरिहरेश्वर मंदिर पाहायचं म्हणून त्यांनी इथं इ-
म्हणजे हरिहरेश्वर वालुकामय जे लिंग स्थापन केलेलं होतं ते पाहण्याकरता त्यांना मुरडून पाहिलं इत मुर्डेश्वरम असं इकडे.
हा हा इथं या मुर्डेश्वर. हा हा हा.
आणि त्याच्यानंतर रामकालीनच त्या अवस्थेमध्ये हे मंदिर उभारण्यात आलं. तर या मंदिराची साक्षी अशा प्रकारची आहे की रामकालीन आज बी त्याच्यामध्ये काही जे समजा सभामंडप आहे त्या सभामंडपामध्ये खंबे आहेत आणि यादव कालामध्ये याचं पुनर्निर्माण झालं आणि पुनर्निर्माण होत असताना फक्त सभामंडपाचंच पुनर्निर्माण झालं, परंतु त्यामध्ये जर पाहिलं तर काही यादवकालीन खंबे आहे आणि काही रामकालीन खंबे आहे, म्हणून याचे साक्षी आहे की हे फार पुरातन असं मंदिर आहे.
अ, बाबाजी, अ, ह्या मंदिराला खूप मोठे आख्यायिका आहे, मी वा- बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे. आणि मला सांगा बाबाजी, साधारण आपला हा जो घाट आहे, खाली पाहिलं तर खानदेश, इकडे पाहिलं तर मराठवाडा, साधारण येण्यासाठी घाटनांद्रा किंवा सिल्लोड किंवा आमठाणा या- एकूण रस्ता आहे गोळेगाव मार्गे, तर खालून जो आपण दरी मार्ग येतो तो पायी वाटेने येता येतं वरती?
ह ह ह ह हा हं. हा, पायी वाटाने येते येता येतं. त्या ठिकाणी कौली मार्गे जे आहे तर कौली मार्गे येत असताना डोंगराच्या पायथ्यापर्यंत डांबरीकरणाचा रस्ता आहे आणि तिथून पाऊलवाटीनं वरती चढता येतं.
साधारण बाबाजी खालून येण्यासाठी आपल्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी मुर्डेश्वरपर्यंतसाठी साधारण किती वेळ लागत असेल?
पायथ्यापासून जास्तीत जास्त मोठं मुश्किलनं पाऊण तास लागतो. हो, आणि जर जास्त म्हातारा माणूस असला तर एक तास लागतो.
तरी माझ्या सर्व भाविकांना विनंती आहे की अशा पुरातन स्थळी मंदिरास्थळी आपण सर्वांनी भेट द्या, मुर्डेश्वराचं दर्शन घ्या आणि आपण हे जे डोळ्याचं पारणं फेडू शकता, नैसर्गिक घाट आहे, मंदिर आहे, असा निसर्ग वातावरणाचा आनंद घ्या.
या ठिकाणी तपस्थली आहे की पूर्वीच्या महात्म्यांनी जे तपश्चर्या केलेली आहे, ब्रह्मी श्वासानंद महाराज, त्याच्यानंतर अनेक जे संत होऊन गेले त्या संतांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. ते तपस्थली म्हणजे आनंदगड आहे. तर या ठिकाणी जर समजा आपण वाचन करण्याचा प्रयत्न केला तर मंदिरावर तर जास्तीत जास्त पन्नास श्लोक कंठस्थ होऊ शकता, परंतु तेच जर समजा आपण आनंदगडावर गेलो तर सत्तर श्लोकापर्यंत त्याचं पाठांतर होऊ शकतं. तर हे प्रत्यक्ष उदाहरण म्हणून हे सांगतो किंवा आळंदीचा एक विद्यार्थी आपले राऊत महाराजांचा शिष्य हा ज्यावेळेस या ठिकाणी आला, या ठिकाणी आल्यानंतर अवघ्या आठ महिन्यामध्ये त्याने आनंदगडावर पूर्ण ज्ञानेश्वरी कंठस्थ केली. त्याच्यानंतर किंवा सर्व आळंदीत हा प्रसार झाला किंवा या ठिकाणी पाठांतराला योग्य जागा आहे म्हणून काही मंडळी जी आहे अधिक मासामध्ये सुटी असल्याच्यामुळे आळंदीची बरीच मंडळी या ठिकाणी आली आणि आल्यानंतर त्या आनंदगडावर गेल्यावर त्यांनी एका महिन्यामध्ये गीतापाठ पूर्ण केला, गीता पूर्ण पाठांतर करून दाखवली. या ठिकाणचं अशा प्रकारचं वास्तव्य आहे. या ठिकाणी येणारी जी मंडळी आहे त्यांच्याकरता जेवणाची सर्व व्यवस्था दोनशे लोकांपर्यंत होऊ शकते. जर जास्त लोक आले तर त्यांच्याकरता सर्व शिधा आटा दिला जातो आणि ते सर्व काही उपवाशी कोणी जाणार नाही याची दक्षता घेतली जाते. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात. या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम होतात. त्या त्यानंतर दर सोमवारी जे आहे सर्व वेद मंत्राचा जयघोष होतो, होम होतो. त्याच्यानंतर श्वासानंद महाराजाच्या ठिकाणी एक मोठ्या प्रकारचा अभिषेक होतो. प्रत्येक सोमवारचा अभिषेक असतो आणि त्या अभिषेकाच्या निमित्तानं अनेक भाविक जन या ठिकाणी येतात. वारकरी संप्रदायाचे अनेक कीर्तन सप्ते या ठिकाणी होतात आणि एकादशीच्या दिवशीसुद्धा या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून सर्व काही भजनपूजन होत असतं.
धर्मप्रचाराच्या दृष्टिकोनातून आम्ही धर्माच्या प्रचाराच्या दृष्टिकोनातून हिंदू धर्म कशा स्थितीत आहे, हिंदू धर्माचे धर्मग्रंथ कोणत्या प्रकारचे आहे, याच्याबद्दल सर्व काही जाणकारी देण्याचा आम्ही प्रयत्न प्रत्येकाला देतो, येणाऱ्या भक्तमंडळाला सांगण्याचा प्रयत्न करतो. हीच आमची सेवा, बाकीचं काहीच नाही. हरिओम तत्सत, हरिओम सत.
बाबाजी, तुम्ही जसं सांगितलं की इथं गड कोणता सांगितलं तुम्ही तो?
आनंदगड.
आनंदगड. इथून मंदिरापासून साधारण किती अंतरावर आहे?
आनंदगड हा जास्तीत जास्त एक किलोमीटर अंतर आहे पूर्व दिशेला.
या म्हणजे पूर्व दिशेला. आणि दुसरी गोष्ट बाबाजी, इथं प्रभू रामचंद्र वास्तव्य केले होते, त्यांचं मंदिर किती अंतरावर इथून?
हा, इथून त्यांचं मंदिर जवळजवळ समजा जास्तीत जास्त पाचशे मीटरवर आहे.
ते व्हाईट कलरचं.
हा.
बाबाजींकडून आपण चांगल्या प्रकारे माहिती ऐकून घेतली. इथून पाचशे मीटरवरच आनंदगड आहे, एक किलोमीटर अंतर आनंदगड आहे, पाचशे मीटर राम प्रभू रामचंद्राची मंदिर आहेत. तरी सर्वांना विनंती करतो की आपण इथं बाबांजींनी जर सांगितलं विधिवत.